समाज प्रबोधन मंचाकडून शिर्डी शहरामध्ये मतदार जनजागृती अभियान राबवले जात आहे. या अभियानांतर्गत मतदारांना शंभर टक्के मतदान करण्याचे आवाहन केले जात आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करणे किती आवश्यक आहे याचे महत्त्व या अभियानांतर्गत समजून सांगितले जात आहे.
अ, प्रबोधन मंचातर्फे वेगवेगळ्या विषयांवर प्रबोधन चालू असतं. तर आता सध्या मतदार जागृती अभियान चालू आहे. मतदारांचं प्रबोधन करण्याचं काम चालू आहे की जेणेकरून शंभर टक्के मतदान हे झालं पाहिजे आणि लोकशाही जर का बळकट करायची असेल तर सर्वांनी शंभर टक्के मतदान हे केलं पाहिजे. त्यासाठी हे अभियान आपण घरोघरी जाऊन करतोय आणि प्रत्येकाला आव्हान करतोय की देशाच्या हितासाठी जे महत्वाचं आहे आणि देश हितासाठी जे तुम्हाला योग्य वाटतं अशा यांना तुम्ही मतदान करा.
किती लोकांपर्यंत पोहोचले?
आता सध्या शिर्डीत तर आपण साधारण साडेचार हजार अ, घरांपर्यंत पोहोचलेलो आहे आणि राहता तालुक्यात साधारण वीस हजारच्या पुढं घरांपर्यंत आपण आतापर्यंत पोहोचलेलो आहे.
याचा किती परिणाम होईल असं वाटतं?
परिणामपेक्षा आपण लोकांना जागृत करणं महत्वाचं आहे की जी एक तीस चाळीस टक्के जनता ही घरी बसते आणि मतदानाला जात नाही, त्यांना तसं न होता त्यांना जाणीव करून देणं की त्यांचं मत हे महत्वाचं आहे आणि तर बाहेर पडून त्यांना जो योग्य उमेदवार वाटेल त्याला त्यांनी मतदान केलं पाहिजे, यासाठी हे अभियान आहे.